वणी येथून निफाड तालुक्यातील कारसूळ येथे जाणाऱ्या दुचाकीला मागून अनियंत्रित वेगात असलेल्या तवेरा कारने धडक दिल्यामुळे भीषण अपघात झाल्याने या भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील तिघे जण ठार झाले असून शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. मंगेश रमेश हिलीम, विजय रमेश हिलीम, गौरव तुकाराम पवार हे सर्व राहणार कारसूळ, तालुका निफाड असे युवकांचे नावे असून MH 15 BA 2529 या क्रमांकाच्या दुचाकीवरून वणी येथून कारसूळ या ठिकाणी शुक्रवारी रात्रीच्या सुमारास जात असताना भरधाव वेगात आलेल्या तवेरा कार क्रमांक MH 19 AP 9933 पुढे जात असलेल्या दुचाकीला जबर धडक दिली. झालेल्या अपघातात कारसूळ येथील तीनही युवक जागीच ठार झाले. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक, पोलीस घटनास्थळी पोहोचले. मात्र तोपर्यंत अपघात करून कार चालक फरार झाला होता. उपचारासाठी मदत न करता घटनास्थळावरून तवेरा चालक फरार झाला. या तीनही युवकांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. तवेरा कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत शरद माधव पवार, राहणार कारसूळ यांनी तक्रार दाखल केली असता याबाबत वणी पोलीस पुढील तपास करीत आहे. NCN news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक।